नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय पिसा वेल्थी क्रॉप सायन्समध्ये आज आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत ओंकार नलवडे, राहणार पंधारवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या की या प्लॉटमध्ये. तर यांचा अं, केळीचा प्लॉट हा तीन एकर आहे. तर यांनाही अं, जो सर्वांना तत्- म्हणजे मेजर प्रॉब्लेम आहे की केळीवरचे डाग, ऑइली स्पॉट किंवा के केळीवरचे डाग, असा ज्यांना प्रॉब्लेम होता, तर यांनी मागच्या दहा दिवसात आपलं Kitomax आणि वेलेक्स हे आपण जे कॉम्बिनेशन सांगतोय त्यांनी अं, त्यांची अं, फवारणी केली. फवारणी करताना महत्वाचं त्यांनी आंघोळ घातली. तर अं, आज आपण त्यांच्याशी बोलूयात की काय प- कशा पद्धतीचा रिझल्ट तुम्हाला जाणवला. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
ओमकार नारायण नलवडे.
आपलं गाव पंधारवाडी, ता- पुणे.
पंधारवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तर अं, एक दहा दिवसापूर्वी तुम्ही वेलेक्स आणि Kitomax हे दोन्ही कॉम्बिनेशन केळीच्या घडावरती फवारलेलं, तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
वापरलं. आता ते मध्यंतरी मागच्या महिन्याची सगळीकडे अतिवृष्टीवर भरपूर पाऊस झाला. त्यानंतर एक वीस पंचवीस दिवस केळीत काय वापस आला नव्हता.
हा.
त्यावेळेस अं, ती पाऊस येऊन गेल्यानंतर अं, प्रत्येक घरावरती जवळजवळ बुरशी आणि ती काळे डाग टिकल्यासारखे दिसत होते, Oily spot.
हा.
मग दोन तीनदा आमच्या दुकानदाराला वगैरे विचारलं मी, त्यांनी सर्वांनी सांगितलं की ऑइली स्पॉट आलेले, ती बुरशी ह्यावेळेस वाढलेली आहे पावसामुळे.
हा.
अं, मग एक दोघं जण म्हणले काय एक्सपोर्टला वगैरे माल जाणार नाही असं स्पॉट राहिले तर. मग नंतर हा बाकी शेतकऱ्यांनी सांगितलं का एक्सपोर्टला वगैरे काय माल जाऊ शकत नाही असं असल्यानंतर.
शेतकऱ्यांनी म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांनी तुम्हाला हा.
मग अं, आमच्या दुकानदारांनी वैभव शिर्केंनी आम्हाला सल्ला दिला की Kitomax हे औषध वापरा म्हणले ते वेलेक्स मिक्स करून, आणि ह्यांनी चांगले आंघोळ घाला, ह्यांनी काय डाग वगैरे पडत नाही काय भरपूर भिजलं तरी.
हा.
मग एक दहा दहा दिवस झाले असतील, अं, आपण स्वतःच औषध फवारणी करून घेतली चांगली आंघोळ घालून, तर जवळजवळ आता एक ऐंशी नव्वद टक्के डाग म्हणजे दिसायचंच बंद झालं.
हम्म.
ते ही जे की गड आहे ह्याच्यावर भरपूर असं स्पष्ट ऑइल स्पॉट दिसून येत होते, ते आता सगळं दिसायचं बंद झालं ते, आणि रिझल्ट एकदम बेस्ट आहे, म्हणजे चांगलं झालं.
म्हणजे तुम्हाला लांबून डाग दिसत होते केळीच्या गाड्यावर, आता काय जाणवत?
केळीच्या गडावरती. आता जवळून पण डाग नाही, तर म्हणजे डागच राहिले नाहीत कसले आता, म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार झालेला आहे आता आपला.
तुम्हाला जे बाकीचे शेतकरी सांगत होते की हे हा माल म्हणजे एक्सपोर्टला जाऊ शकत नाही, तर तुम्हाला
जाऊ शकत नाही म्हणून. बरोबर आहे. जे जुने अनुभवी शेतकरी होते तसे म्हणत होते.
हा.
म्हणून तर मग आपल्याला हे औषध सांगितलं दुकानदारांनी Kitomax वापरा म्हणून, वेलेक्सचे पुढे मिक्स करून आपण सगळ्या झाडांना आंघोळ घालून टाकली, ह्यांनी भरपूर भिजवलं, त्याने काही डाग वगैरे पडले नाहीत, पण हे ऑइली स्पॉट सगळे दिसायचंच बंद झालं, कव्हर झाले.
हा. हा. कव्हर झाले. पण बाकीचे शेतकरी म्हणतात की आंघोळ घातल्यानंतर अं, केळीच्या झाडांना म्हणजे एक सेन्सिटिव्ह पीक आहे, तर कॉर्चिंग वगैरे काय?
हो हो. कॉर्चिंग वगैरे येते म्हणले, पण काय नाही Kitomax तसं काय नाही, मला त्यांनी आधी सांगितले भरपूर भिजवा, आतपर्यंत जाऊ द्या, कारण ते सगळं क्लीन करते.
पण हा.
मी तसंच भरपूर भिजवलं, ह्याला आंघोळ घातली, चांगलं ओलं केलं, काय सुद्धा नाही स्कॉर्चिंग नाही, काय नाही, उलट घर सगळं साफ झालं, सफेद झालं आता.
सफेद झालं. आता तुम्ही म्हणला तुमच्या पाहुण्यांना पण वेळापूरला पण Kitomax.
आता वेळापूरला पण आमच्या पाहुण्याच्याकडे पण पाऊ- भरपूर ह्या वर्षी पाऊस आहे, त्यामुळे तिकडे पण हीच बुरशीचा त्रास आहे.
हा.
त्यांनी भरपूर चालूतले बुरशीनाशक वापरलेले आहेत, पण काय फरक पडत नाही त्याच्यावर.
हा. हा.
त्यामुळे त्यांना सुद्धा मी काल सजेस्ट करून इथून वडापूर इथून तिकडे औषध पाठवले Kitomaxचं. चांगला रिझल्ट आहे.
तुम्ही तुम्ही सॅटिस्फाय आहे का? म्हणजे रिझल्ट तुम्हाला कसा वाटला?
हो, रिझल्ट चांगला वाटला की डोक्याची शांतता झाली ना, ही सगळं घड चांगलं झाल्यामुळे.
तुम्हाला झोप लागत नव्हती. आता तुम्ही आता येता येता बोलता बोलता बोलला की तुम्हाला झोप लागत नव्हती.
हो, बरोबर आहे. पहिल्यापासून आपण एवढा खर्च केलेला असतो केळीला आणि ती शेवटी शेवटी असं म्हणल्यावर मग त्यामुळं पण ते आता एक नंबर माल झालाय, काय अडचण नाही.
हा हा
चांगला रिझल्ट आहे Kitomax. ज्यांच्या ज्यांच्या बुरशी पडली त्यांनी औषध एकदा वापरून बघा, भरपूर चांगला रिझल्ट आहे.
चालेल, धन्यवाद.